मी Rama Kharat तुमचं आमच्या परत एकदा चॅनलमध्ये स्वागत करीत आहे.
बोलते.
आज आपण मस्त कडाकता धाकता एक गाणे घेऊन आलेले आहे. ते आपल्या त्यांचे जे गाण्याचे बोल आहेत ते आपल्याला ते ऐकून दाखवणार आहेत. तर आपल्यासोबत आहे संगीताताई मगरे.
मुलगी सासरी जाते.
खूप छान. खूप छान असा आवाज आहे त्यांचा आणि त्या गाण्याचे बोल आहे मुलगी सासरी जाते, चिमणी माझी गेली उडून.
उडून गेली. हा.
कशाबद्दल म्हणजे?
मुलीचं लग्न होतंय ना, सासरी जाती ना ती आता, म्हणून मुलगी काय रडते, आई रडते काम सोडून जाते म्हणून. बोलू हा याच्यात ग.
बोला.
माझी माय रडती पदराला धरून, माझी माय रडती पदराला धरून, माझी लाडाची हरणी चालली काम सोडून, माझी लाडाची हरणी चालली काम सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
खरंच आहे ना, बघा ना.
माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. एक एक्स्ट्रा बोलू का? माझी बहीण रडते गळ्याला धरून, माझी बहीण रडते गळ्याला धरून, माझी लाडाची चिमणी मला चालली सोडून, माझी लाडाची चिमणी मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
खरीच हकीकत आहे ना. पण बघा ना, जर समज आता एवढं मायबापा जीव लावतेत लेकराला आणि अचानक अचानक मध्ये अचानक मध्ये तिच्या सोबत तिच्या सोबत लग्न लावून देतो.
खरं आहे का? हा? झालं उडून जाते. झालं का?
नंतर तुम्ही बोला ना.
मग तेच ना, आता मुलगी सासरी जाते, परत एक गाणं घेते मी सासरचं.
भाऊ रडतो, वडील सांगते.
मग आई वडिलाला सांगते की रडू नका. हो. मग ते ऐका.
मग नंतर हा, गीतामधून कसं ऐका पुढे की नंतर सासरी गेल्यावर मुलीचं काय मत असतं.
ते ऐका. हो, गीतामधून ऐका. हा.
बोला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. बाप माझा नाही, सासरा माझा काय ग यार?
सासरा माझा बाप
पावानी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापावानी, सासू माझी आई खरी. तेच आदर हाय ग जीवाला, त्यो देवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सुख दुःख कर नाही ग, चुकले यार, कट कर. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सासरा माझा बापावानी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापावानी, सासू माझी आई खरी. तेच आदर हाय ग जीवाला, त्या जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. देर माझा भावावानी, सासू चुकते यार. देर माझा भावा समान, ननंद माझी बहीण प्रेमान. देर माझा भावा समान, ननंद माझी बहीण प्रेमान. दुःख कळत माझ्या जावाला, त्या जावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. कुंकू जोडव काळ मनी, मायाळू ग माझा धनी. कुंकू जोडव काळ मनी, मायाळू ग माझा धनी. आणि तेच आधार हाय ग जीवाला, त्या जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. तेच आदर हाय ग जीवाला, त्या जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. माहेर जसं तसं सासर, संसाराला लागो नजर. माहेर जसं तसं सासर, संसाराला लागो नजर.
कुळदेवी हाय ग दैवाला, ती दैवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. कुळदेवी हाय ग दैवाला, ती दैवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. आणि सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. बस.
चला, कसं वाटलं तुम्हाला हे गाणं? तर तुम्ही प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा. उकलं चुकलं माफ करा, गायक नाही आहे. हा.
बरं बरं.